Annpurna स्वादिष्ट चविष्टमध्ये आपले स्वागत. आज आपण मोरआवळ्याचं लोणचं कसं तयार करायचं हे बघणार आहोत. त्यासाठी मी अर्धा किलो मोरआवळे घेतलेले आहेत. अगदी स्वच्छ धुवून पुसून कोरडे करून घेतलेले आहेत. जर आपण आवळ्या आवळ्याचं लोणचं करायचं असेल तर आवळा स्वच्छ धुवून त्यात पाण्याचा अंश कुठेही राहिला नाही पाहिजे. तर मी अर्धा किलो मोरआवळे स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. मोहरीची डाळ पन्नास ग्रॅम घेतलेली आहे. मीठ, हिंगपूड, हळदपूड, बडीसोप पोहे खायचा एक चमचा, मेथी मेथीदाणे अर्धा चमचा, साखर आपल्या आवडीनुसार घालायचे. हा केपरेचा मी लोणचे मसाला घेतलेला आहे आणि लाल तिखट. आता हे आवळे मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत, त्यामुळं त्याला कट करून घ्यायचं आहे. ह्या आवळ्यावरती ज्या रेषा आहेत तिथूनच असं कट करायचं आहे. कठीण आहे आवळा, एकदम चांगले आवळे बाजारातून आणलेले आहेत मी. अशा पद्धतीने अशा भेगा हे करायच्या आहेत आणि त्याच्या फोडी काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही वेळीवरती पण कट करून घेतला तर चालेल. आता हे आवळे मी कट करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने या फोडी केलेल्या आहेत आणि हे बी साईडला असं काढलेले आहेत. पूर्ण मी विळतीने किस काढून घेतलेले आहेत हे चिरून, कारण चाकूने खूप कठीण आवळे आहेत. या पद्धतीने तुम्ही विळतीवर कट करून करू शकता, विळतीवर कट. अशा पद्धतीने कट करून घ्या, म्हणजे पातळ फोडी होतील आणि आपल्या घरी एखादं म्हातारं माणूस असतं त्यांना पण हे म्हणजे लोणचं मुरल्यानंतर खाता येईल. तर तुम्ही हे विळतीने कट करून घेतला तरी चालेल. आता हे बाउल घेतलेलं आहे, आपण यात लोणच्याचा मसाला तयार करूया. त्यासाठी आपल्याला मोहरीची डाळ घेतलेली आहे. ही डाळ तुम्ही मिक्सरला लावून घातलात तरी चालेल, पण मी मिक्सरला नाही लावणार आहे, कारण मी केपरेचा लोणचा मसाला वापरलेला आहे यामध्ये. मोहरीची डाळ, हळदपूड, हा लोणचे मसाला आहे, मीठ दोन ते तीन चमचे मीठ आहे. मीठ चवीनुसार घाला. तुम्ही लोणचं घातल्यानंतर मिठाची चव पाहू शकता. लाल तिखट, साखर, हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
हा आपला लोणच्याचा मसालाच तयार झालेला आहे. असं एकसारखा चमच्याने करून घ्यायचा आहे आणि आपण तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम करून एक तेलाची छोटीशी फोडणी तयार करायची, ती तुम्हाला दाखवते मी. आणि ती फोडणी गार झाल्यानंतरच यामध्ये वतायची आहे. आता इथं मी पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल मी एक अर्धी वाटी घालणार आहे. तेल पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, असं तेलाचंही काही नाही आहे. मी इथं अर्धी वाटी तेल घातलेलं आहे, बरोबर अर्धी वाटी तेल घातलेलं आहे. आता तेल तापलं की यामध्ये आपण मेथी, बडीसोप घालणार आहोत आणि हिंगपूड. गॅसची फ्लेम तेल गरम झाल्यानंतर बारीक करायचे. अगदी तेल असं कडकडीत करून ते एकदम थंड करून घालायचं आहे फोड लोणच्यामध्ये, कारण जर कडकडीत तेलात तुम्ही जर लोण म्हणजे लोणच्यात जर वतला तर लोणचं खराब होतं, त्यामुळे तेल अगदी गार करूनच घालायचे. आपली फोडणी तयार झाल्यानंतर मग गार झाल्यानंतरच त्यामध्ये आपण मोरावळ्याच्या फोडी मिक्स करणार आहोत. आता यामध्ये आपण हिंगपूड टाकायचे, मेथी आणि बडीसोप. ही चांगली तडतडली की गॅस बंद करायचा आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे. आता ह्या मसाल्यामध्ये आपण जे फोडणी तयार करून घेतलेली ही यात ओतायची. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे थंड झाल्यानंतरच यामध्ये लोणच्याच्या फोडी टाकायचे, म्हणजे मोरावळ्याच्या आपण ज्या तयार करून घेतलेल्या फोड्या आहेत त्या टाकायचे. तुम्ही ह्या लोणच्याच्या मसाल्याची चव बघू शकताय. यात जर तुम्हाला मीठ, साखर किंवा लाल तिखट कमी वाटत असेल तर तुम्ही घालू शकता, किंवा लोणच्याच्या फोडी मिक्स केल्यानंतर मोरावळ्याच्या तरीही तुम्ही त्या चाकून बघू शकता आणि जर त्यात काही कमी वाटत असेल तर मीठ साखर घातलं तरी चालेल.
आता हा आपला लोणच्याचा मसाला गार झालेला आहे. आपण यात गरम तेल मिक्स केल्यानंतर याला गार करत ठेवलेलं. आता हे पूर्ण तयार झालेलं आहे, कोमट पूर्ण गार झालेलं आहे. आता यामध्ये आपण लोणच्याच्या फोडी मिक्स करूया. अशा सगळ्या फोडी घालून घ्यायचे, चांगलं मिक्स करून घ्यायचे. आवळ्याच्या फोडींना हळद, मीठ वगैरे काही नाही लावलं तरी चालतं. डायरेक्ट असं केलं तरी छान लोणचं होतं. हे लोणचं वर्षभर टिकतं. हवाबंद डब्यात अगदी बरणी कोरडी करून तुम्ही यात ते भरून ठेवा, म्हणजे अजिबात खराब होणार नाही लोणचं. याला फ्रीजमध्ये वगैरे ठेवायची काही गरज नाही आहे, कारण आपण जे हे तेल घातलेलं आहे ते आता लोणच्याच्या वरती येणार. एकामध्ये बरणीमध्ये भरल्यानंतर असं पूर्ण मसाला मसाल्याचं कोटिंग झालं याच्यावर फोडीला की लोणचं अजिबात खराब होत नाही. असं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे चांगलं. असं हे झटपट लोणचं तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. काहीही म्हणजे अगदी दहा ते पंधरा मिनिटात लोणचं होतं. फक्त मोरावळा कट करायला थोडासा वेळ लागतो. तर अशा पद्धतीने हे लोणचं तयार झालेलं आहे. आता आपण एका बरणीमध्ये घालूया. मी काचेची बरणी स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून ठेवलेली, तर यामध्ये आपण हे लोणचं भरूया. बरणीत पाण्याचा थेंब अजिबात ठेवायचा नाही आहे. तसं पूर्ण भरून घेणार आहे मी. तर तुम्हाला मोरावळ्याच्या लोणच्याची रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.